हादग्याची फुलं औषधी उपयोग. हादगा पित्त, वात व कफनाशक असून पौष्टिक व शक्तिवर्धक आहे. हादग्याच्या पानामध्ये अ जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. हादग्याच्या फुलाची व शेंगाची भाजी करतात, जी नेत्रविकारावर तसेच शरीर स्वास्थ्यासाठी गुणकारी ठरते. हादगा ही वनस्पती सर्दी, डोकेदुखी, नेत्रविकार, वायुविकार आदीवर गुणकारी ठरते. हादग्याची झाडे शेताच्या बांधावर सरळ रेषेत लावल्यास शेतातील पिकाचे वाऱ्यापासून संरक्षण करण्याचे काम ही झाडे करतात. नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास हादग्याच्या फुलाची भाजीची रेसिपी सादर करीत आहे. हादग्याची फुलं ही असे आतले तुरे काढून घेणे, कारण ते घातलं की कडू होते. असं खालून जर काढलात तुम्ही तरी असं काढून घेणे, अगदी पाकळ्या पाकळ्या घेणे. आधी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेणे, फक्त याचे पाकळ्या काढून घेणे आणि हे तुरे आहेत ते काढणे. ते जर घातलं की मग भाजी ही कडू होऊ शकते. अगदी ही पौष्टिक भाजी आहे, डोळ्यासाठी, पोटासाठी औषधी आहे. थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात येते. सुरुवातीला स्वच्छ धुवून घेणे, असे तुरे काढून टाकणे आणि अगदी बारीक चिरून घेणे. कोबीच्या भाजीसारखंच अगदी चिरून घेणे. त्यात तुम्ही डाळ घालून करू शकता, कांदा टमाटा घालून करू शकता. आता असंच स्वच्छ बारीक चिरून धुवून घेणे आणि त्यात एक कांदा चिरून घेणे, थोडी कोथिंबीर घेणे, एक टमाटा चिरून घेणे बारीक. आणि हे मसाला माझ्या व्हिडिओत केलेला आहे. कोथिंबीर, खोबर, आलं, लसूण हे सगळं भाजून पेस्ट करून घेणे. हा मसाला घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता आपण कढईत तेल घालत आहोत आणि थोडं बेसन भाजून घेणे. भाजल्यामुळे त्याला खमंगपणा येतं. एक दहा मिनिट बेसन भाजून घेणे. आता मोहरी घालणे, थोडे जिरे घालणे. ही रानभाजी आहे, खूपच पौष्टिक आहे. जुन्या काळात भरपूर भाज्या खायचे, त्यामुळं निरोगी राहायचे. आता लोकांना माहिती नाही. आता जिरे तड तडले, आपण कांदा घालत आहोत. टमाटा आणि कांदा घालणे. इकडे बेसन भाजून घेणे. अगदी कांदा लाल होईपर्यंत परतून घेणे. खमंग परतल्यामुळे कांदा त्याला खूप छान चव येते. हे असे रानभाज्या आता भरपूर प्रमाणात कमी झाले आहेत. बऱ्याच जणाला ही भाजी माहीत नाही आणि खूपच पौष्टिक असते. डोळ्यासाठी तर खूप चांगलं असतं. आता आपलं बेसन भाजून झालं आहे. आता कांदा परतून झाला आहे आपला, तुम्ही पाहू शकता. त्यात तुम्ही लसणाचे पाकळ्यासुद्धा घालू शकता. ज्यांना लसूण आवडतं ते लसूण घालतात, ज्यांना कांदा आवडतं ते कांदा घालू शकतात.
आता आपण माझ्या व्हिडिओत आधी हे मसालाची रेसिपी केलेली आहे. कांदा, खोबर, कोथिंबीर, आलं, लसूण सगळंच भाजून पेस्ट करून घेणे. ते घातल्यामुळे भाजीला खूप छान चव पण येते आणि एकजीव होतं. आता आपण थोडं हळद घालत आहोत. अर्धा चमचा लाल मिरची घालणे, तुम्ही हिरवी पण घालू शकता. ही भाजी जास्त दिसत असली तरी अगदी कमी होते, त्यामुळं मीठ प्रमाणात घालणे, अगदी थोडंच घालणे मीठ. आता आपलं बेसन भाजून झालं आहे. खमंग वास येईपर्यंत भाजणे. आता कांदा टमाटा सुद्धा छान परतून झाला आहे. असं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणे. थंडीच्या दिवसात भरपूर भाजी येते हे बाजारात. व्यवस्थित परतून घेतल्यामुळे अगदी छान चव येते. आता आपण बेसन घालत आहोत. तुम्ही मुगाची डाळ सुद्धा भाजून घालू शकता. बेसन घातल्यामुळे त्याला एक प्रकारचं छान खमंग स्वाद येतं आणि खायला पण चविष्ट लागते. आता मी कोथिंबीर घालत आहे वरून. बेसन शिजण्यासाठी एक पाच मिनिट झाकून ठेवणे.
अगदी तुम्ही पाहू शकता, कोबीसारखीच भाजी झाली आहे. त्याला टमाट्याचं पाणी सुटतंय, त्यामुळं बेसन वाफून निघतं. अशा प्रकारे आपली रानभाजी तयार आहे. दहा मिनिट झाकून ठेवणे. हादग्याच्या फुलाची भाजी तयार आहे. अगदी गरमागरम, खूपच पौष्टिक आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.